दुपारची आता दोन वाजलेत आणि आम्ही आता मिरच्या तोडतो इकडं. तर इकडे आता ना ब- अरे वा, दाखव भाभी. अरे भाभीला तर जुडवा मिरची भेटली एकदम मस्त. <laughs> चला, हे गाजर दिसत आहेत ना, हे मिरची बघू शकताय तुम्ही.
तर काढा जावा.
आपण दहा बेड लावली होती मिरची, त्याच्यातच थोडे गाजर टाकले होते खाण्यासाठी. खूप मिरची आली. लोक म्हणतात की orgyanic मिरची होत नाही. हां, फवारण्या जास्त लागतात. याला सिंगल सुपर सुपर गोळी टाकली आहे लावताना आणि orgyanic बेसवरती फवारण्या केलेल्या आहेत. तर आपण या मिरचीमध्ये पहिल्यांदा शेंगाचं पण उत्पादन काढलं आहे. मी काही सुपाऱ्यांची फुलंही लावली होती. हे मंजुळा लागतात श्री विष्णूला वाहण्यासाठी. ह्याचे एक दोन तीन झाडं आहेत. खूप झाडं होती, मी देऊन टाकले.
तुळशी तर छान आले.
तुळशीपत्र आणि झेंडू काढून मध्ये सरीमध्ये टाकणार आहे, म्हणजे त्याचा खूप उपयोग होतो. रूट्स नॅमॅटोडचं कंट्रोल होतं. आणि आमच्या इकडे खूप वाळवी आणि हुमणी आहे. दाखवा मिरच्या किती निघाल्या आपल्या. याच्यातून बऱ्याच मिरच्या निघणार आहेत आपल्याला. आपल्या वर्षाचं काळा तिखटाचं आणि आपला पितांबरा मसाला ऑर्डर आल्यानंतर आपल्याला करण्यासाठी. हे बघू शकता शेंगाचं पाला घेऊन जायचंय गुरांना. इथं पाणी नाही पडलं आणि झेंडूच चांगला आला होता जिथं पडलंय. ह्या दोन तीन ह्या दोनच लाईन जरा मार खाल्लेत, बाकी मिरच्या चांगल्या आहेत बघू शकता. आणि इकडे आहे आपला गहू. काय लागतं घराला ला घर भागण्यासाठी? थोडे पेशन्स, थोडी आवड आणि खूप सारं प्रेम करावं लागतं झाडांवरती. हे आपणच केलेलं आहे बरं का घरी. आता मी तुम्हाला मिरच्याचं उन्हाळी मिरची कशी लावायची ते पण दाखवते, त्याचा तराव करणार आहे, तेव्हा भेटू आपण त्या व्हिडिओमध्ये पण. नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. हे माझ्या जे मिरच्याची रोपं तयार केली होती आपण ऑगस्टमध्ये लावलेल्या ह्या मिरच्या आता वाळल्या विकल्या आणि आता नंतर हे ऊन पडायला लागलं की आपण वाळवतो. त्या तर ह्या मिरच्या आहेत, त्यातलं चार किलो मिरचीचं तिखट बनवलं आहे, वाळल्याला चार किलो. आता ह्या भरून ठेवायचे उद्याच्याला.
हे सगळं टेरेसवर माझं असं पडलेलं असतं, बघू शकता. हे चवाळी आहे, यातून एक दोन तीन शिर चवाळी निघेल. तिकडं पहिले थोडं निघालेलं जवस आहे. सगळं राडा राडा आहे माझ्या इकडे. परत हे आवळे आहेत, पडलेले आवळे खाली वेचून आवळा पावडर करून ठेवला केलेत. जसे हुर्रा भाजेल तसं कंस. इतका पसारा पडला आहे ह्याच्यावरती, पण काय करू, बरं पडतं वरती टाकलं एकदा की. हे स्वीटकॉर्नचं बी करायची मक्याची कणसं आहेत. हे कालच्या मिरच्या, आता चार ठिके मिर हे दोन ठिके मिरच्या आहेत कालच्या. खूप छान तिखट तिखट अग्निज्वालापेक्षा छान मिरची लागली आहे. माहीत नाही कोणची होती, आपण रोपं तयार केली होती आणि ते लावलेले, मिक्सच होतं पण एकसारखीच मिरची आहे ह्याच्यात. शंकेश्वरी आणि अग्निज्वालाचं कॉम्बिनेशन आहे काहीतरी. तर हे एवढं हे कालच्या मिरच्या आहेत. आज चार ठिके मिरच्या निघाल्या अक्षरशः. त्या मागून आता माझे मिस्टर आणतील संध्याकाळी. हे मटकी आहे, खडे होते ना तर धुवून वाळवत ठेवलेली. कालची हरभऱ्याची भाजी वाळली आता. ही अडीच किलो भाजी आहे, वाळून अर्धा किलो होईल. परत ते थोडंसं मात्र असतं ना, त्या मात्र्यातल्या ह्या तुरी आहेत. एक पायलीभर तुरी मी पाण्यात घालून म्हणजे रात्रभर भिजून फिल्टरच्या पाण्यामध्ये सकाळी तीन दिवस वाळवायच्या, सकाळी टाकायच्या टेरेसवर आणि त्यानंतर मग त्या स्वच्छ निवडून जात्यावर भरून घ्यायच्या. परत त्या बोचक्यामध्ये शतावरी आहे, हे बोचकं आहे ते शतावरीचं आहे, शतावरीची पावडर करून ठेवायची आहे. हा एवढा पसारा सगळा टेरेसवर माझ्या आहे. आणि वरून माझ्या आंब्याची बाग दाखवते. ही वाळवण्याच्या चादरी वगैरे इथंच घडे करून ठेवले जातात. हे आहे आपलं आंब्याची बाग. तर ही आहे आपली आंब्याची बाग, वरून दिसते अशी आंब्याची बाग. गवत काढून घ्यायचे मोठं मोठं. चेरी, अभ्यास झाला तुझा? शोरला अभ्यास केल्याशिवाय खेळायला जाऊ नको म्हटलं. हे आपण काल शूटिंग केलं ते ह्या वांग्याचा प्लॉटवरून असं दिसतंय. ही माझी सगळी झाडं आता सगळं क्लीन करायचं, उन्हाळ्यात मुलांना खेळायला जागा होते, वेळच मिळत नाही आणि काय. आता आजच्या मिरच्या ह्या इकडे टाकून द्यायच्या. अजून दहा तोडे होतील मिरच्यांना, फुलं पण खूप आहेत. आणि ह्या माझ्या केळी दोनच बेटं राहिली. इकडं लाल केळीचं फक्त दोन खुटं राहिलेत, नाहीतर अशी लाल केळीची दोन बेटं आणि इलाची केळी आणि अजून एक वेगळ्याच प्रकारची बुटक्या जातीची केळी होती. खूप सुंदर वास आणि स्वाद होता, अशी दिलेली मला. त्या केळीचं बेट गेलं, तरी पण सहा गड पडलेत, खाली घड आहेत. गुरांचं तिकडं चारा चालू आहे. तिकडे हे पुढं दिसतंय ते मक्याला रान रोटरून घेतलंय. अडीच एकर मका करायची आता, पौष महिन्यातली मका. इथं ही मका करायची सगळे रोटरलेल्या जागेत.
तर चला आता मला पहिल्या वाळ्याला मिरच्या भरून ठेवायच्या आहेत. चांगलं ऊन लागलंय. पंधरा दिवस गेले वाळत होत्या, कारण ऊनच नव्हतं. आता इथून पुढं ऊन पडायला लागलंय संक्रांतीपासून. आता पटापटा मिरच्या वाळतील. अजून दहा तोडे होतील असं आहे अपेक्षा, किंवा बारा होतील. मग पहिल्या वाळल्या की पुन्हा तिथंच टाकायच्या. असं टेरेसवरती चालू असतं उन्हाळ्याची कामं. उन्हाळ्यात आम्हाला बसायलाही वेळ नसतो. आंब्याचं बाग, हे सगळी वाळवणाची कामं, खुरपणी, वांगे वगैरे भाजीपाला. यावर्षी तर खूपच व्याप वाढवला आहे. असो, मुलांना चांगलं हेल्दी खाऊ घालायचं असेल तर व्याप करावंच लागेल. चला आता जाते मी, बाय. चहा ठेवलाय मी खाली. नमस्ते मंडळी, राम राम मंडळी.
ह्या मिरची तुकडं
तर आता चला आपली मिरची आपण भरून घेतोय. चवळी पण भरून घेऊयात. भाजी पण छानपैकी वाळली आपली, मस्तपैकी हिरवी भाजी वाळलेली आहे. जवळच अजून दोन तीन दिवसांनी येईल ना बडवायला भाभी.
मस्त मिरची आहे कसली.
भरून ठेवा, मोठ्या भोवतात भरा तो का ते काळ्या ह्याच्यात भरा भाभी. घ्या, खूप ठसकाय बाई, तितकी तिखट मिरची. हुरडा करायचा आहे बाई, कामं तर काही संप ना. तुम्हाला आता कालची मिरची दाखवते मी. ही पाच ठिकी मिरची निघाली आहे लाल पिकलेली, म्हणजे परवा तोडली ती, काल टाकली ही. हा आले.
टाकी भरूस तर अजिबात पाणी सोडू नका, सगळं मिरच्यात पाणी झालं. एवढे दाट कवा वाळायची सगळं, एवढं रान पसरायला लागलं ह्या मिरचीला.
नाही, कधी फुट सुटते कळत नाही. ऐका ना, आता ती काढून इकडची तिकडे टाकायची, कारण टाकी भरली की ओव्हरफ्लोचं पाणी इकडे जाणार.
वाटी पाहिजे मग मला काय हे घेऊ
तुम्ही पहिले हे काळ्याच्यात भरा
काळ्याच्यात
आणि तुरी पण भरा, ते भरून आणायचे.
हे कलर कसं दिसायला लागले म्हणून तुम्हाला बोललो. आता ती इकडं वरती इथं इथलं इथं गोल पसरू लई पसरायला
हा बस, बघू शकताय किती सुंदर कलर आलाय मिरचीला.
असं बेटच टाका असा असा.
खूपच तिखट आहे, खाली सगळा काठ उठलाय. हम्म. त्या दहा किलो वाळलेल्या मिरच्या आहेत. ती काढा गाबोळ्याला पुन्हा. ओके, आता हे पसरायचं चालू आहे. पहिले ह्या आपण पोत्यांमधून भरून ठेवल्या वाळलेल्या. ह्या दहा किलो मिरच्या झाल्या, तर ह्या दहा किलो दुसरा लॉट. आणि तिकडे कालच्या मिरच्या वाळत आहेत, त्याला एक आठ ते दहा दिवस ऊन द्यायचं आहे. चला आता मला खूप काम आहेत, मी चालले. भाभी हे स्वीटकॉर्नमधून बिया काढा बरं, लावून टाकू पटकन.